आज शेवगाव तालुक्यातील हजारो हेक्टर शेत जमिनीवरती त्यांच्या सातबाऱ्या उतार्यावरती पोट खराबा या नोंदी असल्यामुळं हजारो शेतकऱ्यांना शासनाचे जे काही योजना आहेत त्या योजना मिळत नाही. पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा कोणतीही राष्ट्रीयकृत बँक असेल किंवा सहकारी सोसायटी असेल, दारात देखील उभं करत नाही. 2019चा महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती पोट खराबा अशा जर नोंदी असतील तर त्याचे पंचनामे करावे, चौकशी करावी आणि त्या नोंदी काढाव्यात. हे शासनाचे निर्णय आहेत, परंतु प्रशासनाने तेवढं गंभीरपणे घेतलं नाही आणि फक्त तो शासन निर्णय तसाच राहिला, खाली काहीही झालेलं नाही. आणि म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये हजारो हेक्टर क्षेत्रावरती अशा नोंदी असल्यानं शेतकऱ्यांना कोणताही लाभ मिळत नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मागच्या वर्षी आम्ही तालुक्यातील वडुले खुर्द हे गाव आहे, त्या वडुले खुर्द गावातील 100 हेक्टर जमिनीवरती असणारा जो पोट खराब आहे तो निघावा याच्यासाठी फॉर्म भरून दिले, प्रस्ताव सादर केले आणि सगळ्या प्रक्रिया होऊन आता त्या 100 हेक्टर क्षेत्रावरचा पोट खराबा निघून गेलेला आहे. ते क्षेत्र लागवडीखाली होतं. आमचे देखील या सर्व शेतकऱ्यांचे क्षेत्र लागवडीखाली आहे, परंतु पोट खराब असल्यामुळं लाभ मिळत नाही. वडुले खुर्द येथील शेतकऱ्यांना आता तिथली सोसायटी पीक कर्ज द्यायला तयार झाली. पीक विमा असेल ते भरण्यासाठी देखील तलाठी तयार झालेले आहेत आणि उद्या जर अतिवृष्टी झाली तर नुकसान भरपाई पण मिळणार. अशा पद्धतीनं हजारो शेतकरी आहेत की त्यांना हे लाभ मिळत नव्हते, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही परवा मिटिंग घेतली आणि आज इथे तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे, इथं बघताय तुम्ही, अनेक शेतकऱ्यांचे प्रस्ताव आम्ही तयार केलेत आणि या तालुक्याचे तहसीलदार माननीय तहसीलदारांच्या कार्यालयामध्ये जाऊन स्वतः तहसीलदाराने ते सगळे फॉर्म स्वीकारले. संबंधित विभागाचे जे अव्वल कारकून आहेत त्यांना बोलून घेतलं आणि सगळेचे सगळे प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे जमा केले आहेत. तहसीलदारांनी सांगितलं की हे काम आम्ही तातडीनं मार्गी लावूया. आमचं देखील लक्ष आहे. मी तालुक्यातील आणखी जे कुणी आमच्यापर्यंत पोहोचलेले नाही आहेत शेतकरी, आपण देखील या सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करूया आणि जे शेतकरी आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत त्यांना आवाहन करतो या निमित्तानं की तुमच्या उतार्यावरती जर पोट खराब असेल तर तुम्ही संपर्क साधा. तालुक्याचे अध्यक्ष प्यारेलालभाई शेख आहे, त्यांना भेटा, तहसीलदारांना भेटा, फॉर्म भरून द्या. तलाट्याला, सर्कलला, कुठल्याही व्यक्तीला, कार्यकर्त्याला या संदर्भामध्ये एकही रुपया देण्याची गरज नाही. जर पैसे मागितले तर आमच्याशी संपर्क साधा, कारण हा शासन निर्णय आहे आणि या तालुक्यातला प्रत्येक शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरची जोपर्यंत पोट खराबा ही नोंद जात नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते शांत बसणार नाही. आम्हाला या तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरती पोट खराबा या नोंदी काढून टाकायच्या आहेत. शासन निर्णय आहेत आणि त्या शेतकऱ्याला त्याची शेती विकसित करण्यासाठी, त्याची शेती डेव्हलप करण्यासाठी शासनाच्या ज्या योजना आहेत, कर्ज असेल किंवा बाकीच्या, त्या मिळाल्या पाहिजेत. त्याच्यासाठी ही मोहीम, हा लढा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी हाती घेतलेला आहे. तालुक्यातील पुन्हा एकदा सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की आमच्याशी संपर्क करा, तहसीलदारांशी संपर्क करा. काही अडचण आली तर आमच्याशी बोला. तुमच्या सगळ्या कामामध्ये आम्ही तुमच्या कायमस्वरूपी सोबत राहूया आणि आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याचा पोटखराबा हा या नोंदी काढायच्या आहेत, अशा पद्धतीचा संकल्प वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. कारण इथे एकही मोठा बागायतदार नाहीये, सगळे अल्पभूधारक आहे. 2 एकर, 4 एकर, 5 एकर जमीन कमी असेल, परंतु तो त्याचा खरं म्हणजे शेतकऱ्याचं ते काळीज असतं आणि त्याच्यावरच त्याची गुजराण होत असते. आणि म्हणून असे कोणी शेतकरी असेल तर त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क साधावा, एवढं आव्हान या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो.
चव्हाण सर तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है.
शेतकरी एकजुटीचा मागतो आम्ही हक्काचं,
विजय असो. नाही कोणाच्या बापाचं.
शेतकऱ्यांच्या सातबारा उतारावर पोट खराबाच्या नोंदी निघाल्याच पाहिजे.
निघालाच पाहिजे.